Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
लोकसभेसाठी सुशीलकुमार शिंदेंची भगीरथ भालकेंना साद?भगीरथ भालकेंच्या निर्णयाकडे लागले लक्ष! सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघात काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. प्रणिती शिंदे यांनी गेली काही दिवसातच मतदारसंघात गावभेट दौऱ्याच्या निमित्ताने मोठा संपर्क वाढवला आहे. यामध्ये त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे नेते अभिजित पाटील हे सातत्याने दिसत आहेत. दोन दिवसापूर्वी प्रणिती शिंदे यांनी स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या सरकोली येथील समाधीस्थळाला भेट देऊन अभिवादन केल्याची माहिती सूत्रांकडून समजते. यावेळी त्यांनी प्रणितीताई भालके यांच्याशी संवाद साधला असून राज्यातील महाविकास आघाडीचे घटक असलेले स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी सुशीलकुमार शिंदे यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळण्यासाठी वारंवार प्रयत्न केले होते. त्यामुळे विठ्ठल परिवार आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून वारंवार भालके परिवाराने सुशीलकुमार शिंदे यांना साथ द्यावी अशी चर्चा दबक्यात आवाजात सुरू आहे. त्यामुळे आता बी आर एसमध्ये पक्षप्रवेश केलेले चेअरमन भगीरथ भालके कोणती भूमिका घेणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Solapur viral, Pandharpur.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.